विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite SSC railway भरती पोलीस या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. RRB NTPC अर्थात रेल्वे भरती 2024चं नोटिफिकेशन निघालेलं आहे, जाहिरात आलेली आहे. तुमचं 12वी झालेलं असेल किंवा ग्रॅज्युएशन झालेलं असेल, दोन्ही संवर्गासाठी जागा आहेत. 11,558 जागा आहेत. फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एका महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलणार आहोत, कारण कालच्याच वृत्तपत्रामध्ये बातमी आलेली आहे जी की RRBने एक नवीन सूचना केलेली आहे. ती सूचना कालच्या वृत्तपत्रामध्ये आहे. फॉर्म भरण्याबाबत ही सूचना आहे. फॉर्म भरत असताना जो फोटो आपण लावतो त्याबाबत काही महत्त्वाच्या स्पष्ट अशा सूचना या RRBने दिलेल्या आहेत. त्या सूचना आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नाहीतर मग फॉर्म भरतानाच जर आपली चूक झाली, नंतर आपण कितीही चांगला अभ्यास केला आणि जर आपला फॉर्मच कॅन्सल झाला तर मग त्या अभ्यासाचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे ही सूचना नीट लक्षात घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपणा सगळ्यांना माहिती आहे की अशा पद्धतीने ह्या जागा ज्या आहेत त्या निघालेल्या आहेत. त्या ग्रॅज्युएटच्या शिक्षणावरती जागा आहेत. 13 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि ह्या 12वीच्या आधारावरती जागा आहेत, लक्षात घ्या. या ठिकाणी बघा ह्या जागा अंडर ग्रॅज्युएट हा फॉर्म आपल्याला 20 ऑक्टोबरपर्यंत भरायचा आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामधल्या ह्या पोस्ट आहेत, याच्यावरती आपण बऱ्याचदा माहिती घेतली. आता काय नेमकी बातमी आहे वृत्तपत्रामध्ये ती समजून घ्या. आता या ठिकाणी बघा, रेल्वे विभागाच्या माध्यमातून जाहिरात काढण्यात आलेली आहे. त्यात कोणती कोणती पदं आहेत, काय ही सगळी माहिती याच्यामध्ये दिली आहे. पण आपल्या दृष्टीने जे महत्त्वाचं आहे ते आपण समजून घेऊया. बघा आता हा हिंदी पेपर आहे दैनिक भास्कर, याच्यामधली ही बातमी आहे. बघा काय म्हटलंय की इस भर्ती के आवेदन में मोबाइल से ली गई फोटो का उपयोग करना उम्मीदवारों को लिए भारी पड़ सकता है. म्हणजे जर मोबाईलमधून फोटो काढून तुम्ही जर अपलोड करत असाल तर तुम्हाला ते महागात पडू शकतं असं या ठिकाणी सांगितलंय. ऐसा करने पर उनका फॉर्म निरस्त हो सकता है. दरअसल रेलवे ने इसे लेकर स्पष्ट निर्देश जारी किया है. म्हणजेच रेल्वे विभागाने स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत, जर मोबाईलवर फोटो काढून अपलोड करत असाल तर फॉर्म कॅन्सल होऊ शकतो. पुढे काय म्हटले बघा, इसके अनुसार मोबाइल से ली गई फोटो मान्य नहीं है. उम्मीदवारों को प्रोफेशनल स्टूडियो से ली गई नवीनतम रंगीन फोटो का उपयोग आवेदन में करना है. म्हणजेच तुम्हाला स्टुडिओमध्ये चांगल्या प्रकारे काढलेला फोटो, रंगीत फोटो त्या ठिकाणी लावायचा आहे, अपलोड करायचा आहे. बघा आता होतं काय की आपल्या सगळ्यांकडेच काही इतके चांगले मोबाईल नसतात की ज्यामध्ये फोटोची क्लिअरिटी खूप चांगली येईल. बऱ्याचदा आपल्या मोबाईलमधून आपण जे फोटो काढतो त्याची क्लिअरिटी गडबड असते, त्यामुळे मग पुन्हा फॉर्म कॅन्सल होऊ शकतो. आता यांनी बघा इथे काय सांगितलंय, साफ और स्पष्ट दिखना चाहिए उम्मीदवार का चेहरा. म्हणजे आपला जो चेहरा आहे तो साफ आणि स्पष्ट दिसला पाहिजे. काय म्हटले बघा, आवेदन में लगा वाला फोटो अच्छी क्वालिटी का होना चाहिए, चेहरा साफ व स्पष्ट दिखना चाहिए. यदि उम्मीदवार चश्मा पहनता है तो फोटो में आंख स्पष्ट दिखनी चाहिए. Group, full body view, side view, photocopy photograph जैसे फोटो का उपयोग न करने पर फॉर्म निरस्त होगा. आता बघा काय म्हटलं या ठिकाणी, जर उमेदवार चष्मा वापरत असेल तरी सुद्धा त्याचे डोळे स्पष्ट दिसले पाहिजे. आणि मग त्यांनी बाकीच्या काही गोष्टी सांगितल्या, साईड व्ह्यू किंवा फुल बॉडी फोटो किंवा अशा प्रकारे काही फोटो असतील तर ते चालणार नाही. चांगला फोटो तुम्हाला काढायचा आहे, स्टुडिओमध्ये फोटो काढायचा आहे आणि तो फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे, असं इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलो. आता फॉर्म कसा भरावा या संदर्भात मी एक व्हिडिओ घेतलेला आहे, आपल्या याच यूट्यूब चॅनलला आहे. या व्हिडिओची लिंक सुद्धा मी या आता जो व्हिडिओ तुम्ही पाहताय त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. एकदा हा व्हिडिओ नीट बघा, फॉर्म कसा भरावा, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्याबाबत कुठलीही अडचण येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, RRB NTPC साठी आपली एक online live plus recorded batch चालू झालेली आहे. 1499 रुपये या बॅचची फी आहे. यामध्ये रेल्वेचा संपूर्ण सिलेबस ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक शिकवत आहेत. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे RRB NTPC बाबत नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.